नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी अरविंद पाटील. माझ्या marathi guru one nine eight one या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय आहे निबंध लेखन. आज आपण पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या विषयाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर चला तर मग निबंधाची सुरुवात कशी आहे ते आपण पाहूया. विविधतेत एकता हीच आमची शान, विविधतेत एकता हीच आमची शान, माझा भारत महान, आमचा भारत महान. पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. संपूर्ण भारतात मोठ्या आनंदात आणि उत्साहात हा दिवस साजरा केला जातो. शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालय इतकेच नव्हे तर गावागावात, शहरा शहरात तिरंगा मोठ्या डौलाने फडकवला जातो. स्वातंत्र्य दिन हा आपल्या देशाचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी आपल्या भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करून संपूर्ण देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत अभिवादन करतात. स्वातंत्र्य दिन आपल्या भारतीय लोकांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. भारतीय लोक स्वातंत्र्य दिन का साजरा करतात हे जाणून घेणेही तितकेच गरजेचे आहे. आपल्या भारतात इंग्रज व्यापार करण्यासाठी आले होते. भारतातील राजकीय अस्थिरतेचा फायदा घेऊन त्यांनी संपूर्ण भारतात साम्राज्य निर्माण केले. इंग्रजांची जुलमी राजवट ही भारतीय लोकांसाठी एक अभिशापच ठरली. भारतीय लोक जवळजवळ दीडशे वर्ष इंग्रजांचे गुलाम होते. इंग्रजांनी भारतीय लोकांवर खूप अन्याय केला. वेगवेगळ्या मार्गाने भारतीय लोकांची प्रचंड आर्थिक लूट केली. इंग्रजांच्या जुलमी राजवटीमुळे भारतीय लोकांना स्वातंत्र्याचे महत्त्व समजू लागले. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू या महान नेत्यांनी इंग्रजांच्या विरोधात चळवळी केल्या, आंदोलने केली.
नेताजी सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्यवीर सावरकर, चंद्रशेखर आझाद यांनी इंग्रजांच्या विरोधात सशस्त्र उठाव केले. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव देशासाठी हसत हसत फासावर चढले. कितीतरी भारतीय लोकांनी देशासाठी बलिदान दिले. भारतातील स्त्री, पुरुष, वृद्ध, बालक तसेच अनेक जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन एकजुटीने स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला. शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाले. भारताला हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेले नव्हते. त्यासाठी अनेक चळवळी, आंदोलने करावी लागली. कित्येकांनी स्वतःच्या प्राणांचे बलिदान दिले. त्यांच्या या देशप्रेमाची, देशभक्तीची, त्यागाची आठवण राहावी म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. भारताला मिळालेले हे स्वातंत्र्य भारतासाठी खूपच अनमोल आहे. त्यामुळे आपण सर्व भारतीयांनी जात, धर्म, पंथ विसरून एकजुटीने राहिले पाहिजे. देशाचा एक आदर्श नागरिक बनून देशाच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी प्रयत्न केले पाहिजे. देशातील धर्मभेद, जातीभेद, भ्रष्टाचार, हिंसा, अंधश्रद्धा यांचा विरोध केला पाहिजे. जगाला हेवा वाटेल असा एक आदर्श समाज, एक आदर्श देश आपण घडवला पाहिजे. जय हिंद, जय भारत.